अण्णा, लय भूक लागली, काय तर खाऊ घाला की मायच्यान.
खरं?
खरं.
ये इकडं. तुला मटणच खायचंय ना? हे बघ की रामभाऊचा dhaba खानापूर फाट्यावर. डवारा मटण अडीचशे रुपये, चिकन थाळी दोनशे रुपये, स्पेशल मच्छी थाळी अडीचशे रुपये, स्पेशल व्हेज थाळी सुद्धा दोनशेच रुपये आणि नव्याण्णव रुपयाला हैदराबादीची ओरिजिनल बिर्याणी. किती बी खा, अनलिमिटेड. हान मग बिर्याणीवर जाण का?
हो.
हा, चल कडू. नव्याण्णव रुपयाला फुल बिर्याणी आहे. हान राटावून काय.
हो.
हा, चल. तू इथं बस, मी बघून येतो किचन मध्ये काय काय आहे ते. हा.
हो.
हा. मित्रांनो, आज मी खानापूर फाटा रामभाऊचा dhaba इथं आलेलो आहे. आज यांनी मला उद्घाटनाला बोलविलं तर त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण त्यांना आधीच सांगितलं होतं मी स्वतः जोपर्यंत गोष्टी मी व्हेरीफाय करणार नाही तोपर्यंत कसलीच ॲड किंवा कसलाच व्हिडिओ करणार नाही. तर बघा, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला. एक नंबरचा कंदुरी ढवारा शेरवा इथं तयार झालेला आहे. हो का, हो का, ह्याला म्हणतात क्वालिटी. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत त्या शेरव्यामध्ये मजा नाही, त्या रश्श्यामध्ये मजा नाही, तोपर्यंत त्या भाजीमध्ये मजा नाही ना त्या जेवणामध्ये मजा नाही. हा, तर आपण बघूया की मटण कसं उकडायले. एक बकरं रेडी आहे, आता हे दुसऱ्या बकऱ्याची उकड चालू आहे. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. मित्रांनो ऐका, ढवारा मटण जर खायचं असेल तर त्याला दोन गोष्टी लय महत्त्वाच्या आहेत. एक तर ते बकरं असलं पाहिजे आणि ते गावरान पद्धतीनं चुलीवर शिजवलेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट त्याचा शेरवा, त्याचा शेरवा पूर्ण चुलीवर शिजलेला पाहिजे. आणि हो का, ह्याच्यामध्ये तुम्हाला पीस दिसत असेल, ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पीस टाकलेले असतात. त्याच्याशिवाय ह्या कंदुरी मटणाला आणि ह्या ढवारा मटणाला टेस्टच ना हो. शेरवा बघा कसा एकदम पाकावानी, बघा बघा हो का कसा आहे माल. आणि मित्रांनो विशेष म्हणजे जेवण सर्व गावरान पद्धतीनं, टेस्टिंग पावडर फ्री. ते लोक म्हणतात का नाही अजिनोमोटो, तसला काय बी मोटो फिटो नाही, ओनली खाने का और मोठा होने का. हा चला, आता हे तर मी डोळ्यानं बघितलं किंवा हे ओरिजिनल आहे. आता ह्यांचं किचन बघू आणि त्याच्यानंतरच जेवाय बसून मग सांगतो तुम्हाला काय खेळ आहे ते. हा, तर आता आलो आपण किचनमध्ये. किचनमध्ये बघू नेमकं काय चालू आहे ते.
ए वस्ताद, काय चालू आहे?
हे खराडा थाली.
खरडा. अरे वा. तर आज आपण खरडा मटण यांचं फेमस आहे, ते खरडा मटण कसं करते ते तुम्हाला प्रत्यक्षात दाखविणार आहेत. हा तर या. काय टाकलंस रे भाऊ याच्यात?
याच्यामध्ये अद्रक लसूण तेल.
हा ठीक आहे, अद्रक लसूण तेल, त्यांचे मसाले. मित्रांनो, मिरची कशी आहे माहिती आहे का? आमच्या प्रगतीवर जळणाऱ्याला जी झोमती का मिरची तिखट असली, एकदम तिखट जाळ मिरची आहे. आणि ह्याच्यासोबत काय bakramutton एकच नंबर, असा झणझणीत खरडा झाला पाहिजे. हा ठसकेदार धडाकेबाज असा खरडा मटण होत आहे. तर ह्याच्यामध्ये जाणार आहे ओरिजिनल बकऱ्याचं मटण. हे किती प्लेट आहे?
एक तीन प्लेट आहे.
हा बस कर, मला ही सांग आधी, हे काय केलंस या धिंगाणा?
ये खराडा थाली है, ये खराडा थाली है, ये ढवारा थाली है.
ढवारा?
हाँ, ये ढवारा थाली है और ये तीन खराडा थाली है.
अरे हे तर धिंगाणा थाली दिसायली की.
हाँ,
हे केवढ्याला आहे?
ये अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला. आणि एवढा हे धिंगाणा?
साडेतीनशे रुपया.
आणि किती बी खा पोटभर.
हा, किती अनलिमिटेड.
मायच्यान. अरे रामभाऊ हॉटेलची मजाच वेगळी आहे मर्दा.
आपला रामभाऊ हॉटेल dhaba.
खानापूर पाट्याला आता यावं लागतंय. जेव्हा बी मी नांदेडून देगलूरला येईल किंवा नांदेडून हैदराबादला जाईल, खानापूर पाटीवर नक्की येऊन तुझी ढवारा थाळी आणि ही खरडा थाळी जर खाणार, मायच्यान माझ्या तर तोंडाला नुसतं पाणी सुटाले खरडा मटण बघून.
हा थाली हा
मित्रांनो, आता हे थाळी मी घेऊन जातो. आणि एक लक्षात ठेवा, जे कोणी ह्या रस्त्याने प्रवास करीत असतील किंवा मटण खाण्यासाठी यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा. कुठं? खानापूर पाटी, देगलूर नांदेड रोड, नंबर एक चिकन मटन आणि बिर्याणी हैदराबादी, नव्याण्णव रुपयामध्ये फेस येऊ जुस्तोर खा. हॉटेलवाल्याला फेस आणा की तुम्हाला फेस येऊ द्या. आ पोटभर खायचं. शंभर आहे तो, फक्त शंभर रुपये. आ नव्याण्णव रुपयाची थाळी खायची, रुपयाची बडीशोप टाकायची, वजनामध्ये निघायचं वाघ निघाल्यावर. काय का वाघा, बरोबर आहे का?
एक नंबर.
तू कडे हलव, आता बघतो ही माझी मी काय करायची ती. चला.
मित्रांनो, रामभाऊ हॉटेलची खरडा थाळी एकच नंबर आहे. कोण आहे खरडा थाळीचा मालक? हा हो का, कसा आहे? कंदुरी शेरवा मटन, हे फ्राय मटन, हे आळणी मटन, हे आपलं खरडा हिरव्या मिरच्यातलं झणझणीत मटन. आणि हे जे राईस कोणता आहे? ओरिजिनल इंद्रायणी राईस. हो का, आहे का नाही? वास बघा. हा, तर खायचं आणि माईच्यानं खरं सांगायचं कसं झालंय ते. हा, तुम्हाला ढवारा थाळी आणि तुला खरडा थाळी आणतो भाऊ. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी मी खायलोय त्याच ठिकाणी मला गिरायकाला बघावं लागेल, एवढा गर्दा झालेला आहे. घ्या मालक, आत्ताच सांगायलोय, जे ओरिजिनल आहे ते सांगायचं मला, चांगलं झालंय का नाही झालंय. हा चला होऊ द्या, लावा ताकद. ए पाणी बॉटल आण रे. ओके आहे ना?
एक नंबर, एक नंबर.
हा चलो, झाल्यावर तुम्ही द- दम घ्या, दम घेऊ नका, बेचरप खावा.
टेस्ट झालेले आहे, अजून एक करणार आहोत.
तुम्हाला मनी तेवढ्या भाकरी पुरवायची जिम्मेदारी माझी आहे. हा
अजून भेटणार आहे का?
भाऊ, माझं नावच आहे बकासूर पस्तीस भाकरीवाला. पस्तीस भाकरी का तुला भाकर जर कमी दिली तर माझं नाव बदलीन मी. हा
वा वा वा, बघू.
अरे बोंबील माशाय नो, तुम्ही काय निसता भातच वाढायला काय आहे?
बिर्याणी बिर्याणी
कशी आहे बिर्याणी?
एक नंबर.
मायच्या ना बघू का खाऊन?
मायच्या. खाऊन बघा.
ए वस्ताद, इकडे ये रे. तुला दिली त्यानं बिर्याणी? असली बिर्याणी?
कसलं?
इकडे ये. बिर्याणी कुणा बनविली? मायच्यानं हैदराबादला जायची गरज नाही र. आता लय नंबर एक आहे. कुठं शिकलास ही खेळ?
हैदराबाद.
हैदराबादचं शिकून इथं खानापूर फाट्याला आलास का?
हो.
जाताना माझ्या गाडीत एवढं एक भाताचं गोटोडं ठेवून दे हो, लेकर बाळ खातेत. हा जा जा तू तिकडे बघ, मी ह्याला बघतो हो.
हो.
कशी आहे रे बिर्याणी?
एक नंबर आहे.
ए तू जरा अरे तोंडात हाडू काढकले का, नीट बोल ना.
एक नंबर.
हा हा तू जरा भाऊ मायच्या ना खा, मायची शपथ एक नंबर आहे म्हणून.
एक नंबर.
राईट. तर मित्रांनो, ओरिजिनल हैदराबादी दम बिर्याणी जर खायची असेल, खानापूर फाटा, नांदेड हैदराबाद रोड. हा एकदा ट्राय कराय, काय हरकत आहे म्हणालोय. हा प्रॉपर्टी तर ऐकायची नाही की दोनशे रुपयामध्ये, आणि बिर्याणी तर नव्याण्णव रुपयालाच आहे. आलं ना लक्षात? खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा, बिर्याणीचा बघून तयार ठेवा म्हणून. रामभाऊला सांगायचं, रामभाऊ धाब्यावर यायला बिर्याणी तयार ठेवा, बघून रेडीच. हा हंड्रा टाऊन किती हंड्या खाल्ल्यास असल्या?
पाच.
पाच.
अरे काय दात इचकायलास? दुष्काळामध्ये फायदा झालास का काय? पाच पाच हांड्या खायलास.
लई भारी होती.
पर वागा, तू टेन्शन घेऊ नको, तू दहा बी हांड्या खा, हांड्या पुरवायची जिम्मेदारी माझी आहे. काय ए बोंबील माश्या, खा, हसू नको, जेवण्यावर लक्ष ठेव. काय त्याला विचारायलो रे काय?
ओके.
अरे हो म्हण रे. हा राईट.
कवा येते हो जेवायला अण्णा?
अरे दमकी, एक तर फुकटचं खायला भेटत आहे, ती भेटत आहे माझ्यासोबत राहून. पाकान्या गोटीवणी झाला, डचाळल्यावणी का करायला दम? या रामभाऊचा dhaba वेळ लागतंय, ओरिजिनल असतं जेवण इथलं. दोघं डोक्याला ताण देऊ नको, डचाळल्यावणी करू नको, दम जरा. घरी वरण भाकरी शिवी खायनास कडून इथं मटण म्हणलं की तुला दम नाही का नाही? थांब जरा. अरे रामभाऊ, डोक्यावर परिणाम झालाय काय?
काय झालं साहेब?
अरे बकासूर आहे रे मी, वेज थाळी गुलाबजामुन आणि
अरे रे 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 रे, चुकलं की हो साहेब, लक्षात आलं नाही माझ्या.
काय शोभायले आण.
आणतो साहेब, आणतो, लगे लगे आणतो लगे. हा. हे व्हेज थाली आहे साहेब.
अरे खाऊ दे रे बाबा, आधी दुनियाची भूक लागली आणि वेज थाळी आहे, गुलाबजामुन खाऊ नाही का?
अनलिमिटेड आहे गुलाबजामुन, किती बी खा.
हा गिळ गिळकोड गपकून चाव सुद्धा नको. हा गिळलास का नाही? हा कसं आहे गुलगुल्या हान रटावून कडू. हो हे काय रामभाऊ,
हे हैदराबादी दम बिर्याणी सर.
हैदराबादी दम बिर्याणी
हा हो साहेब, उठा. हे काय ना, तुम्ही पुरी बिर्याणी तुम्ही एकटेच खाऊन गेल्यावर कसं व्हावं? चला चला उठा नका.
ए अण्णा, कशाला एवढं ढसाळ्याने खायचं?
हा.
कमी कमी खायचं की दिलं का नाही आता?
अरे पुरं भोगाना सरून गेला काय आणा. उठा नका, तुम्ही आमच्या जेवू नका तुम्ही. आमचं नाही नाही नाही, जमना साहेब, जमना जमना साहेब, जमना.
खाऊ द्या हो, थोडं खाऊ द्या.
हा हा जमना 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 हो, चला जाऊ द्या. आवरून आले यार तुम्ही बी हे लोटू नका. चला बाहेर काढा याला, हे हॉटेल सरून जायचं आपलं. चला बाहेर काढा. तिकडे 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 तिकडे.
जाना जातो माकडा, तुझ्यामुळं अपमान करून घेतला का नाही मी? भरल्या ताटावून उठावं लागलं का नाही मला? चाल इकडं. अरे चल ना.
मित्रांनो, ह्या ह्या हॉटेल रामभाऊचं खरडा मटन, फ्राय मटन, कंदुरी मटन तर नंबर एक आहे. बिर्याणी तर मायच्याने एक नंबर आहे. हे ट्रकवाला माझ्यावर नाराज आहे, ह्याला बी ऐकणार नाही. हा, खाली दिलेल्या नंबरला फोन करा. आजच आपली बिर्याणी मटन, कंदुरी मटन बुक करा.
कोण कोण आहे की त्याचा ऑर्डर घ्या.